सर्वांना नमस्कार. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक अशी व्यक्ती जी पर्यावरणाची जननी बनली, त्या व्यक्तीबद्दल आपण या व्लॉगमधून समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. 14 नोव्हेंबर या दिवशी झाडाच्या आईने जग सोडले. आता आपल्याला सर्वांना वाटेल की झाडाची आई कसे काय? तेव्हा चला या व्लॉगमधून त्याच्याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि अशा अद्भुत व्यक्तिमत्वाला सलाम करूयात. सालुमरदा थीम्मक्का या कर्नाटकातील एक महान पर्यावरण रक्षक होत्या. औपचारिक शिक्षण नसतानाही आणि अत्यंत साध्या परिस्थितीत आपले आयुष्य व्यतीत करीत असतानाही त्यांनी आपल्या कार्यातून सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. तिम्मक्कांचे नाव घेतले की समोर उभा राहतो तो झाडांना मुलासारखे जपणाऱ्या एका मातेचा अद्वितीय आदर्श. सालुमरदा थीम्मक्का यांचा जन्म 20व्या शतकाच्या सुरुवातीला कर्नाटकातील एका छोट्याशा गावात झाला. गरिबी, कष्टाचे जीवन आणि शिक्षणाचा अभाव अशा बिकट परिस्थितीतही स्वतःचे मनोबल खचू न देता ते वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. विवाहानंतर त्यांना मुलं झाली नाहीत, पण त्यांनी या दुःखाला हताश न होता झाडांप्रती मातृत्व व्यक्त केले. झाडे हीच माझी मुलं हा त्यांचा विचार त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा आधार बनला. सालुमरदा थीम्मक्का आणि त्यांच्या पतींनी मिळून हलिकळ ते कुडूर या रस्त्यालगतच्या भागात तब्बल 400च्या आसपास वडांची झाडे लावली आहेत. ही झाडे फक्त ते लावून थांबले नाहीत, तर अनेक वर्ष या झाडांना पाणी घालून त्यांनी वाढवले सुद्धा. तसेच या सर्व झाडांचे त्यांनी संरक्षण देखील केले. ही सर्व झाडे वाढवण्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. त्यांच्या या झाडांच्या रांगेमुळे त्यांना सालुमरदा म्हणजे झाडांची रांग असे सन्मानाने संबोधले जाऊ लागले. पर्यावरणाच्या संरक्षणासाठी त्यांनी केलेले कार्य इतके प्रभावी होते की त्यांना 2019मध्ये पद्मश्रीसह अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. थीम्मक्का या केवळ कार्यकर्त्या नव्हत्या, त्या पर्यावरणावर जीवापाड प्रेम करणाऱ्या विलक्षण व्यक्तिमत्व होत्या. साधेपणा, कष्ट, निसर्गाविषयीची निस्वार्थ भावना यामुळे त्या लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान बनले आहेत. दीर्घ शतकापासून अधिक आयुष्य जगून सालुमरदा थीम्मक्का यांचे 14 नोव्हेंबर 2025 रोजी निधन झाले. त्यांच्या जाण्याने जगाने एक झाडांची आई गमावली, परंतु त्यांनी लावलेली झाडे आजही त्यांच्या कार्याची जिवंत स्मृती बनून उभी आहेत. त्यांच्या प्रेरणेने अनेक संस्था, शाळा आणि युवक वृक्ष लागवड आणि पर्यावरण रक्षणात सक्रियपणे सहभागी होत आहेत.
सालुमरदा थिम्मक्कांचे जीवन आपल्याला शिकवते की मोठी कामे करण्यासाठी शिक्षण, संपत्ती किंवा मोठे पद असणे आवश्यक नसते, तर आवश्यक असते ती मनातील निस्वार्थ भावना, प्रेम आणि जिद्द. हा व्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. मला आशा आहे की हा व्लॉग आपल्या सर्वांना नक्कीच आवडला असेल. सर्वांना विनंती आहे की कृपया असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे हे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स, पुन्हा एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Take care, bye bye, thank you.